दिवसाने आपण भेटतो पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुम्ही सगळे सुखरूप असाल आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो तरी पत्रकार परिषदेला सुरू होतो सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होत्या hmm. सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होती शेवटी महानगरपालिका जानेवारी पासून सुरू hmm. राज्याच राजकारण आपला सर्वांना माहित आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते आहे पत्रकारांना बातमी मिळत पण जी काय टीका होते सरकारवर उद्धव ठाकरेंचा हो दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काय आरोप करताय शेतकऱ्यांना अमूक द्यायला पाहिजे नुकसान अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलत आहे ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपयोजना कोणत्या योजना आणल्या त्यांनी पहिले सांगाव्या सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत आहे संपूर्ण असं मला वाटतं की संजय राऊत त्याला शुभेच्छा देतो तब्येत सांगतो पण नियतीने ठरवलं त्याला चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना माहिती आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिके निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करताय तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचा काय केलं मुंबई शहराचा काय पलट काय केलं आणि आता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटत राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम राष्ट्रीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करत असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका आहेत जिल्ह्यातही आहेत तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मिटिंग होतील पदर घ्यायची मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास हो आणि त्यामुळे काही लोक युट्यूब आणि याच्यामध्ये काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी त्याप्रमाणे आपल्याला या संबंधी काय विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचार पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गाच्या निवडणुकीच्या स्वबळावरती लढवत अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे असं रवीचा रवींद्र नारायण आहे माझं मत आहे माझ मत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज मध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटत म्हणून वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे की जरा विचार <coughs> राणेसाहेब महायुती म्हणून सर्व निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असतानाच कणकवली श नगरपंचेची निवडणूक होऊ घातली आहे कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नालावडे यांचं नाव चर्चेत आहे तर संभाव्य होत होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे की शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या चे बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न आहेत राजन तेलिह यांनी याला दुजोरा दिला आहे त्याबाबत आपलं काय नाही मते तस जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध संबंध आणि राजन तरी कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाहीये आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे संबंध मानत नाही एक तो परब पहिलं ना विशाल आणि दुसरं काय कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य नाही आणि याला विरोधच करेल त्यांनी राजन यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही तसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून हा प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनशी ते का जमा करतोय माहित नाही मी भेटला काय सांगेल एकदम नेते कसे तो कोणतो विचार काय तस ऑफिस का मोठा मिरव कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे त्याने कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिस मध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी येऊ हो सर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुमचे पुत्र निलेश राणे आमदार आहेत तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली काय भूमिका असते व्हावीच म्हणतो जिल्ह्यात त्या मतदारसंघ नाही जिल्ह्यात व्हावी

तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केले काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असे वक्तव्य केले ते तेलंगणाचे मुख्यमंत्री के ते ते कोण माणूस पण निवडत असं कोणी बोलले

मीरा भाईदरमध्ये मंत्री प्रताप सरनाजे यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लागली विजय भरटीवालांनी आरोप केलाय काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्योगकर आता हे मागे लागले तर कामधंदा काय नाही आहे कामधंदे काय नाही विषय काय नाही आहे जे मोठा असेल रिक्षा अर्ज करते चकोशिवाय कोर्ट कशा राहतील कॉमेंट्स कसे काय हो कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी <coughs> पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी मध्ये मंजुरी केली त्या प्रोसेस मध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथेही माझी माझी इच्छा आहे की एनडी एनडीओ या पण ते हो इ त्यासाठी लागणाऱ्या पेट्रोलच्या खर्चा आणि केंद्राने मानण्याचा कोल्हापूर इतिहाल तुमचा पाठपुरा सुरु आहे इंटरेस्ट सर्वे सर तर द्धा झालेला आहे फायनान्स चा प्रश्न आहे कोकण रेडवे आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही म्हणून जरा थांबलाय जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली तर ते त्वरित होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांब पण ते होईल लवकर होईल माझी आग्रका म्हणजे तीच मागणी आहे पहिली दादा अनेक उपजिल्हा रुग्णालयामध्ये अम्ब्युलन्स दिलेले आहे त्या अम्ब्युलन्स मध्ये डिझेल अभावी त्या उभ्या आहेत आणि अनेक बिल देखील रखडले आहे अनेकांना ते त्यामुळे प्राण देखील गेलेले आहे काय माहिती आहे असं काय माहिती आहे असं कसं सांग कशा आधार आहे म्हणते तू माहिती किंवा बोलताय असं कसं म्हणतोय तू मग चौकशी करून हे करतो बोल अँबुलन्स चालू आहे सगळ्या नाही नाही साहेब लवकर आपण तिचं हे करू असेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल पेट्रोलची व्यवस्था करू राणेसाहेब उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होता एक तर उद्धव ठाकरे आहे ऐकावा अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती होत आहे का तो कोण राजेंदरी टेम्परवरी आहे आता आलाय अजून तो परमनंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमनंट सिक्का लागाव की आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही तर राज्यामध्ये काय चित्र असेल नगर पंचायत बीजेपी एक नंबर एकनाथ शिंदे दोन असं

<laughs> जो जमीन झाला होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणतात मुलं संज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती तर काय सरकारमध्ये असल्यामध्ये खूप काय संज्ञान असले तरी आज्ञाधारक जरक

प्रत्येक त्यांच्या त्यांच्या आदेश होत नाही असं होती युती व्हावी असं म्हण माझ प्रत्येक वाक्य असं वाटत उदगा चिन्हॉप नाही क्वेश्चन मार्क झालं